घरी आलेला आहे. कसं वाटतं मी गोव्यावरून घरी आलो होतो तुम्हाला?
चांगला वाटते ना, कसं वाटतं?
चांगला वाटतंय, पण तू आम्हाला न सांगतो पलतू काय असा? तुला काय घरात माणसं बिनसं आहेत का नाही?
आई, तुला सांगून गेलो ना.
नाही नाही, हट.
काय
काय झालं आता? फर्स्ट टाइम आहे.
हम्म.
कैसा लग रहा है goa में आके?
goa में बहुत बढ़िया लगता है.
लड़की विड़की देखा?
हाँ.
मजा है लड़की देख के?
नहीं, लड़की को नहीं देखता मैं.
दारू पिया?
नहीं, दारू पीता हूँ.
तो goa में आके क्या किया? कपडे धुवायला लागले बाई. ए कधी सुधारतील असे लोक काय माहित बाबा वा. म्हणून मी गोव्याला काही येत नाही, मला असं पटतच नाही काही पहिल्यापासून. बघा, गोव्यामध्ये पण जादू टोना चालतो. अरे केला या जादू टोना आणि दादा केला या जादू टोना. पक्की मोठी बाहुली बांधली यांनी तर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज गोव्याचा आहे चौथा दिवस. नाही एवढा भारी वारा सुटलाय इथं, हे बघा एकदम डेंजर वारा सुटलाय, पाऊस येईल वाटतंय. तर आता आम्ही चाललोय खाली काहीतरी खायला. बघू आता कुठं जायचं खायला. आणि वारा एकदम डेंजर बाबा. बघू आज घरी गेलो तर आज घरी जाऊ, नाही तर मग राहिलो तर राहू पण शकतो, फिक्स नाही. कसं काय तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आणि मागचे ब्लॉग बघा सगळे. तर चला काही काय आता खाली चाललेलो ना, पाऊस आला बघा. ज्या आईला तर मस्त बोललो खाली जातो. हे बघा डेंजर पाऊस आला एकदम. आता बघा ना पाऊस गेलो खाली उतरायला लागला आपल्याला. गाईज तर चला आता आम्ही चाललोय मॅकडीला. हे बघा ना पाऊस थांबला ना, मस्त मॅकडी मध्ये जाऊ आतमध्ये, जरा मॅकडी खाऊ. सकाळचा नाश्ता म्हणजे मॅकडी असतो आपला. तर चला तर गाईज चला आता आमची मॅकडी मध्ये ऑर्डर आलेली आहे. ते बघा असं बर्गर फ्राईस आणि इकडे KFC. तर चला आता पटापट खाऊन घेऊ, जाम भूक लागली. आणि मग खाल्ल्यावर भेटतो मला. याला गाईज मला वाटलं बारके पीस आहेत, हे बघा ढेपली आहेत नुसते. हे बघा एक पण बारूक नाही याच्यात. तर बघू चला आता खातो आता काय मोठा तर मोठा. तर चला गाईज आता आम्ही डायरेक्ट ना सकाळी बाहेर निघलो, आता काही रातचे खाली आलोय कारण एवढा पाऊस होता ना त्याच्यामुळं ना. यो पण इथं याला गोव्याला क्लास लावलोय नवीनच, आता याला ऍडमिशन करायला घेऊन चाललोय आम्ही. ना आमचा विषय असा आहे की आमची उद्या बस आहे, फ्लाईट तर काय भेटली ना आम्हाला, तर उद्या बस आहे आमची 2 वाजता. तर आता जरा फिरू बीच वगैरे बघू आता बीचवर जायचं कुठं, मग खायला जाऊ, कारण दुपारी एवढा पाऊस होता ना गोव्याला, त्याच्यामुळे आम्ही कुठं दुपारी गेलोच नाही. मग चला आता जाऊ हॉटेलवर बीचवरती, तर पूर्ण ब्लॉग बघा आता चला. तर चला गाईज आता आम्ही आलोय स्टॉक घ्यायला, स्टॉक इकडं. तर आता इथं बघू आता काय घ्यायचं, काय खाया पियाला घेऊ इथून, पियालाच घेऊ इथून काहीतरी, दारू नाही का, ब्रिजर रेडबुल वगैरे, आणि मग हॉटेलवर जाऊ. तर चला आणि बघू आज गेलो तर आम्ही कसिनोला पण जाणार आहे. आमचा प्लॅन आहे कसिनोला जायचा, झाला तर कसिनोला पण जाऊ आपण. तर चला काय आता मस्त हॉटेलवरती आलोय ना. आपला बघा आता काय काय या इथं चिकन नाही, या काय काय माहीत नाही बाबा, ग्रीन ॲपल काहीतरी असेल, काहीतरी ज्यूस बीस असेल कुठला तरी ना, रेडबुल. आणि आपला लावडे ए दुराची गाडी. तर चला काही मस्त की खाऊ इथं जेवू बिऊ ना, रात्री मग जाऊन बीचवरती पण जाऊ. तर चला गाईस बघा गोव्यामध्ये पण जादू टोना चालतो.
अरे केला या जादू टोन आणि दादा केला या जादू टोन. पक्की मोठी बाहुली बांधली यांनी तर. का रे बाहुली बांधल्याची घरा कोण नजर नाही मारा म्हणून वाटतं बाहुली टांगली वाटते यांनी.
जाम होती ना.
तर चला काय, आता आम्ही चाललो बीच वरती. मस्त जरा बीचवर जाऊ, फोटो वगैरे काढू आणि जरा बीच बघू काय भेटतं का आज पण नवीन. तर चला काय, आता आम्ही आलोय बागा बीच वरती. या बाई, इथं कपडे धुवायला लागले बाई. ए कधी सुधारतील असे लोक काय माहित बाबा बाबा. म्हणून मी गोव्याला काही येत नाही, मला असं पटतच नाही काही पहिल्यापासून. काय शॅम्पू आहे का म्हणून कपडे धुतात नाही. काही पाणी बघ कसं डेंजर झाले या आईला डेंजर. तर मला इथे एक व्हिडिओ बनवायचा म्हणून मी आलोय, नंतर आपण गर्दीमध्ये जाऊ. तर चला एक व्हिडिओ बनवू. किधर के तुम?
एमपी का.
एमपी का? goa में पहले बार आए क्या?
हैं?
goa में कितने बार आए आप?
goa में आया है, काम करने के लिए आया।
फर्स्ट टाइम आए? कैसा लग रहा है goa में आके?
goa में बहुत बढ़िया लगता है.
लड़की विड़की देखा?
हाँ.
मजा है लड़की देख के?
नहीं, लड़की को नहीं देखता मैं.
दारू पिया?
नहीं, दारू पीता हूँ.
तो goa में आके क्या किया?
शाम को पीता हूँ खाली.
शाम को दारू पीना? कितना पीते हो शाम को?
नहीं, शाम को खाली एक बोतल.
एक बोतल पीने का और मजा करने का?
हाँ हाँ.
ओ फॉरेनर लोग को देखा क्या?
हैं?
फॉरेनर लोग, लड़की लोग को, फॉरेनर्स?
नहीं, मैं नहीं देखता किसी को, मन अपना अच्छा रहता हूँ.
शादी हुआ है?
शादी है, मेरा बच्चा भी है.
ए अच्छा लगा मजा करने का goa में? हाँ. काय रे हे बघ, काय त्याच्या आयटमचं नाव काढतोय. हा काय या काय हा, हा, हा. काय बोलतो शिंचन, कसं वाटतं तुला गोव्याला येऊन? गोव्याला येऊन कसं वाटतं तुला गोव्याला येऊन?
आपला goa बागा बीचवर आपला गाणं, दोन गाणे शूट झालेले आहे.
<laughs> आजच्या गावात काय गोव्याला शूटिंग झाली आमची रक्षाबंधनची. तसं काय आता मी व्हिडिओ मध्ये बघा डेंजर एकदम. काय झाले आता goa में नवीन दुकान टाकले स्टॉलचा. <laughs> उठला लगेच. भैया कितने का दिया? <laughs> उठला कसा? काय आता रात्रीचे वाजला ते 8:30 ना, आम्ही 10 वाजता घरी जाणार आहे. 10 वाजता बस आहे आमची म्हापसावरून. त्या बोला काय खाऊन जाऊ, नंतर कशी भूक लागते मग बसमध्ये. तर आईला ही अशा अंगावर येते बघा. तर चला आता आज काय, आज लास्ट दिवस आहे, आता निघायचंच आहे. फ्लाईट जाणार होतो, फ्लाईटचा प्रॉब्लेम झाला थोडासा, त्याच्यामुळे आम्ही बसने चाललो आहे. आता ही बस पोहोचलो उद्या सकाळी 9 वाजता कलंबोलीला, म्हणजे आम्ही उद्या 11-12 वाजेपर्यंत पोहोचू सकाळी. चला इथं काय ते खाऊ ना, मग डायरेक्ट तुम्हाला बसमध्ये भेटू आपण. तर चला, तर गाई, चला आता आमचं जेवण आलेलं आहे, तर मस्त जेवण वगैरे करू आता पटापट. चला गाई, आता आम्ही निघलो घरी जायला. मस्त बॅगा बिगा पॅक केल्या आता. आता खाली ओलावाला थांबलाय, मग इथून म्हापसाला जाऊ, तिकडून बस आहे आपली 10ची. तर चला बाय बाय goa. तर चला तुम्हाला कार में गेलो भेटतो आता. तर चला गाई, आता आपली गाडी आली ना, आता आम्ही चाललो बस स्टॉप. चला तर चला काय, आता आमची बस आलेली आहे ना. आम्ही दोघं एका सीटावर आहे आणि तो बाबू एकदम पुढे आहे. तर आता ही पोचलो सकाळी 9 वाजता, 3 वाजता थांबलो कुठे नाश्ता नाश्ता करायला. पण आम्ही जेवण वगैरे करून तर घेतलंय. डायरेक्ट झोपाचा आणि डायरेक्ट मग घरी भेटायचा. तर तुम्हाला घरचा ब्लॉग दाखवल मी, आईचा रिॲक्शन वगैरे काय असेल ते. तर चला, मस्त बस आहे आपली. तर चला झोपू आणि नंतर मग भेटू सकाळी. तर चला गाईज, आता जस्ट घरी आलो आणि डायरेक्ट आपल्या घरी वस्तीला आला. तर पोरा आता काय घरी काय केलं? आई काय बोलते? आई, गोव्यावरून आलो, कसं वाटतं तुला?
हे पोरा बनवते काय?
गोव्यावरून आलो, कसं वाटतंय?
बरं वाटतं, चल.
बरं वाटतंय का? आठवण आली का नाही तुला?
अरे सांगून जातो का तू?
<laughs>
हे सोडून येईल ना आकाश तुला तिथे.
म्हणून आता लवकर जातो म्हणलं घरी.
काय रे आकाश, तू यायचं तिथं सोडून झाला. चहा ठेवू का त्याला चहा?
तर चला, हे चहा ठेवू का? तर कांदा पोहे ठेवू पहिले. तर काही चला, मस्त आंघोळ विंघोळ करू आपण, नंतर मग झोपू डायरेक्ट.
काढून ठेवलंय.
अरे काय करते परी?
तो आत्या गोव्याला गेलेला आता आला.
मी आता आलो परी गोव्यावरून. कुठे चालली परी तू? मॉलला चालली?
गोव्याला गेलेला आता आला.
मजा आहे रे तुझी.
एवढीच आहे का कोथिंबीर?
घरी आलेला आहे, कसं वाटतं मी गोव्यावरून घरी आलो होतो तुम्हाला?
नको नको. चांगला वाटते ना, कसं वाटतं?
चांगला वाटतंय, पण तू आम्हाला न सांगतो पलतू काय असा? तुला काय घरात माणसं बिनसं आहेत का नाही?
आई तुला सांगून गेलो ना.
नाही नाही, हट.
काय जेवायला वाढ होते ना बा.
<laughs>
गाय बोलतो हॅलो, आधार कार्डचा फोटो पाठव, मी फ्लाईट मध्ये बसलो.
टेन्शन.
मग तुम्हाला आई मला खुशी झाली नाही का मी आलो तर?
मग आम्ही कालपासून फोन करतो.
खुशी झाली का? हा का?
व्हिडिओ कॉल एक आजूबाजू आणलं काय?
काय किती किती कुठं कुठं झाली तू?
चाललो फिरायला.
गाई बघा, मी आलो ना, ही चालली फार्म हाऊसला.
तू तर एकटाच गोव्याला फिरतो, आम्हाला घेऊनच येत नाही.
मग मला सांग किती, मी पण येऊ फार्म हाऊसला.
चल. अय, माझ्या नवऱ्याच्या कॉलेजचे मैत्रिणी तिकडे कुठे आहे?
बघा दादांच्या मैत्रिणी आहेत. तर गाईस आता मस्तपैकी ना फ्रेश व्हायला चाललोय मी.
गीता,
पहिले खाऊ दे पहिली, नंतर जरा बघू.
ए गीता,
गोव्यावरून काय आणलं? खंबा बिंबा.
हा दोन खंबे आणला दादांसाठी.
पण ते नाही का ते चॉकलेट दगडाचं?
अरे काही नाही, तर तो काय सांगू नंतर सांगतो तुला.
मला तर लय व्हिडिओ कॉलवर बोलतो परीला परी तुला काय घेऊन येऊ?
अरे लपडा बस सुटलेली आमची, आम्ही पलत पलत.
तुमच्या टायमाला बस कशी काय सुटते? ड्रायव्हरला माहिती आहे अतिरेकी आले.
बाबा आईने लय कष्ट घेतला आज पाहुणे आलं तर.
गीता, तुम्ही खाणार का?
हा ना.
नको.
खाऊन जा ना, पाहुण्यांना बोला.
तर गाय आता झोपून उठले मस्त ना. आम्ही मॅगी होती झोड घेतले. गौरव गोव्याला यायचा होता पण त्याला काय घेऊन नाही गेलो. तो फोन करायला लागला की मला काय नाही घेऊन गेला. काय रे गौरव असा बरं तू कधी गेले गोव्याला? जेवढे अजून एकदम गोव्याला नाही गेला, याची इच्छा आहे जाम गोव्याला जायची.
हम्म.
कधी जायची गोव्याला?
हॉटेल बंद झाले, रात्री 12ला आहे.
<laughs> जाशील का? मला तर वाटतं आता एवढा एक लग्न झालं तर गोव्याला जाणार वाटते, बरोबर का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
गाई चला मस्त बघा टोप भरून आम्ही एवढी मॅगी घेतले. मस्त बोललो, भूक लागली ना. पाऊस पण जाम आहे इथं. गोव्याला थोडा पाऊस नव्हता बोललो, इथं एवढा पाऊस आहे ना म्हणून येत नव्हतं रे गौरव मी.
असं आहे का?
काय बोलतो गौरव बाकी कसं वाटतं तुला आलो?
दुबईला जा मग.
खरं तुला कसं वाटतं मी घरी आलो तर?
हा.
मी घरी आलो, तुला कसं वाटतं?
काय नाही.
काय नाही का रे?
आपले दिवस चालू आहे तसेच चालू आहे.
काय रे? काही याचा ब्लॉग चालू करण्याचं भाषण ना चालू एवढं म्हणजे असं स्वतःला एवढं हे समजतं ना.
तसं तू भेटतो कुठं मला घरामध्ये?
याचा म्हातारा म्हातारे ते म्हातारी माणसं कसे बोलतात तसं बोलतोय आजकाल. गेला तो, फ्लॉप झाला आता.
तसं मी कुठं असतो?
गाई जो फ्लॉप झाला आता, याचा काही नाही होऊ शकत आता.
कुठंच असतो.
तर गाई चला, मॅगी खाऊन घेऊ, नंतर मग तुम्हाला भेटतो संध्याकाळी. काही मस्त आता झोपून उठलो मी आणि प्रतीक माझं फिरायला गेलो. प्रतीक, तर आता आम्ही डायरेक्ट माझ्या घरी जेवायला बसलोय. मस्त आपला चिकन, मस्त राईस, भाकरी, चपात्या, चिकन घेतलं रे.
विषय असा आहे का आम्ही अख्खा दिवस फिरलो, शूट झाला आमचा, पर्सनली कंप्लीट झाला शूट.
हां.
आणि त्यानंतर आमचा गाणी पण दोन गाणे आमचे कंप्लीट झालेले आहेत.
गाणं आपला.
त्यानंतर आम्ही जेवायला आत्ता जस्ट घरी आलेलो आहे.
हा, तुमच्या भेटीला आमचं गाणं येणार आहे लवकर, एकदम डेंजर वाला.
लवकर वन साइड मार्केट जाम, 100%. बस.
हा, 100%. तर गायचं जेवण करू दे, जाम दमलो आम्ही ना, ताकद त्याच्यात पण माझ्यात पण बोलायची आता.
बस. आणि आमचा आताचा ब्लॉग इथेच कंप्लीट करतो आम्ही, बस.
<laughs> जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर हा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हे थांब.
हा बोला.
आई सबस्क्राईब मेन आई सबस्क्राईब आई बेल आयकॉन मेन बेल आयकॉन बस.
सबस्क्राईब करा ना, बेल आयकॉन 100% मार्केट जाम साई मार्केट जाम.
100% वन साइड मार्केट 100% बस.
तर चला गाईज, बाय बाय. जर ब्लॉग आवडला असेल नक्की Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब विसरू नका.
लव you bro. चलो.
Bye bye.